बैठक घेतली आहे सिंधुदुर्गामध्ये, तर मालवण दौरा करून आपण कुडाळमध्ये आला. कुडाळमध्ये आज बैठक झाली, काय नियोजन केलं?
नाही, येत्या विधानसभेची तयारी चाललेली आहे. विधानसभेच्या माध्यमातून आम्हाला जे शिवसेनेच्या ज्या सीट आहेत आमच्या, त्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक विधानसभेमध्ये जे शिवसेनेचे उमेदवार आले निवडून आहेत, तिथे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले. त्याच्या माध्यमातून ती निरीक्षक नेमणी केलेली आहे. त्यांची 2 दिवसापासून या विधानसभेमध्ये मिटिंग्स, कार्यकर्त्यांना भेटणं चालू आहे. त्याच्या माध्यमातून मी काल खेडपासून चालू केलं, गुहागरचा दौरा केला, गुहागर आज मी कणकव आपला कुडाळ मालवणमध्ये आलो आहे. कुडाळमध्ये येताना मालवणमध्ये सकाळी मिटिंग केली, सकाळी कार्यकर्त्यांना भेटलो, त्यांचं सगळं 2 दिवसामध्ये कार्यकर्त्यांची काय मनोगत आहे, मानणं काय आहे, त्याच्या माध्यमातून या त्यांचे ऐकून आज त्याचा रिपोर्ट करून त्याच्यानंतर आता कुडाळला आलो. कुडाळच्या पण मेन मेन कार्यकर्त्यांना भेटलो, त्यांची पण मिटिंग केली. हा रिपोर्ट करून सन्माननीय मुख्यमंत्र्यांना दिला जातो.
कुडाळमधून भाजपाचे निलेश राणे देखील इच्छुक आहेत. आपली युती आहे, काय सांगाल? निलेश राणे देखील इच्छुक आहे, आपली युती आहे, आता आपण दावा सांगणार आहात का या जागेवरती?
नाही बघा, महायुतीचा उमेदवार असणार तो कोण असेल तो सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब किंवा अजित पवार साहेब किंवा आपले इथले नेते राणे साहेब हे जो निर्णय ठरवतील आणि जो महायुतीचा उमेदवार असेल तो आपल्याला निवडून आणायचा आहे. हा फक्त सीट, ही जी सीट आहे ही शिवसेनेची असल्यामुळे शिवसेनेचा दावा असणार आहे. शिवसेनेचे पदाधिकारी यांचं असं म्हणणं आहे की लोकसभेला आम्ही बीजेपीला मदत केली, त्याच्यामधून विधानसभा आम्हाला शिवसेना मिळावी या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, जिल्हा प्रमुख सगळ्या पदाधिकारी त्याच्या माध्यमातून साहेबांनी इथे आमची नियुक्ती केलेली आहे. त्या माध्यमातून तिथला पूर्ण कार्यकर्त्यांचा सगळं हे बघून आपण त्याचा निर्णय करू, या माध्यमातून आपण त्याचा विचार करतोय आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून केला जातो.
राज्यामध्ये युती आहे, पण सिंधुदुर्गामध्ये युतीमध्ये धुसधुस सुरू आहे. सावंतवाडीमध्ये केसरकर आणि राजन तेली यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, काय सांगाल?
बघा, आता खालच्या लेवलला काय चालत असेल तर शेवट अंतिम निर्णय हा महाराष्ट्रामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवतात आणि त्याच्या माध्यमातून जो निर्णय होईल तो आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल. उद्या जरी आम्ही ही सीट मागितली, उद्या ही सीट बीजेपीकडे गेली तर बीजेपीचं काम करणार आणि बीजेपी आम्हाला मिळालं तर आमचं काम करायचं आहे.
कुडाळ तालुक्यात काहीशी धुसफूस होती असं चर्चा आहे, ती दूर करण्यात तुम्हाला यश मिळालंय का? आजच्या बैठकीमध्ये काही चर्चा झाली आहे का?
नाही, कार्यकर्ता म्हणजे धुसफूस म्हणजे बघा, प्रत्येक कार्यकर्ता पक्षामध्ये असतात, ते कायमस्वरूपी असतं, त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून मी असेल, जिल्हा प्रमुख असेल, आम्ही त्याच्या माध्यमातून जर आमच्या लेवलला मिटवायचा प्रयत्न करतो आणि तो मिटून जाईल.
महिला जिल्हाध्यक्ष वर्षा कुडाळकर आज काही नाराज आहेत असं चर्चा सुरू आहे, त्या संदर्भात आपल्याकडे काही माहिती?
नाही, महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा कुडाळकर ताई या आमच्याच आहेत, आमच्या सोबत आहेत. काल त्या परवा मिटिंगला पण होत्या, त्या माध्यमातून आहे. पण त्यांना आता प्रमोशन पाहिजे, सगळ्या गोष्टी ते आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि योग्य तो निर्णय करू.
कुडाळ मालवणचा उमेदवार नंतर कोण असेल?
नाही, महायुतीचा उमेदवार असते आणि जो मुख्यमंत्री ठरवतील तोच उमेदवार.
आपल्या नावाची चर्चा आहे कुडाळ मालवणमधून.
<laughs> मी आलो, तुम्ही लोकसभेला पण सांगितलं आमच्या तसं नाही आहे, पण हे बघा, आम्ही पक्षाचं काम करत असतो, पक्षाचा आदेश आहे. मी इथला संपर्क प्रमुख आहे आणि संपर्क प्रमुख या नात्याने मला या विधानसभेची जबाबदारी आहे. ती जबाबदारी सन्माननीय जिल्हा प्रमुख, आमचे सर्व निरीक्षक, आमचे सर्व पदाधिकारी यांनी दिलेली आहे. ती जबाबदारी आणि त्याच्यामधून खरोखरच आपण या विधानसभेमध्ये आपली सीट शिवसेनेची ते कसं करू शकतो, त्याचा सारांश कसं करू शकतो हे बघण्यासाठी मी आता आलो.
आमदार वैभव नाईक यांनी आता निष्ठा यात्रा एकूणच महाराष्ट्रात सुरू आहे, सिंधुदुर्गात सुद्धा वैभव नाईकांची निष्ठा यात्रा सुरू आहे एकूणच या मतदारसंघामध्ये, त्याबाबत काही?
बघा, जे आमदार आहेत ते निष्ठा यात्रा करतील, काय करतील हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या महायुतीचं जे काम चाललं आहे, आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जे काम करताय सरकार, या सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजना तरी आमच्या कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या तरी लोक खुश आहेत.
तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे की तुमचे मुख्य जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी विधानसभा लढवावी अशी चर्चा आहे कार्यकर्त्यांमधूनच.
बघा, इच्छुक असणं गुन्हा नाही आहे हे तुम्हाला सांगतो. जेव्हा आम्ही इच्छुकांची यादी तयार करू, ते इच्छुक असतील त्यांचं पण नाव दिलं जाईल, पण अंतिम निर्णय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करेल.
सावंतवाडी जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे दीपक केसरकर आहेत, मात्र तुमच्याच मित्रपक्षाचे राजन तेली हे वारंवार आरोप करतायत की दीपक केसरकर यांनी कोणतंही काम केलं नाही आणि राजन तेली कशासाठी अशा आशयाचे बॅनर झळकले. एकंदर काय सांगाल की निश्चितच केसरकरांनी आपले काम केलेलं नाही म्हणून आरोप करतायत की त्यांना तिकीट पाहिजे?
बघा, केसरकर साहेबांनी, ते आमचे मंत्री आहेत आणि केसरकर साहेबांनी काम केलं म्हणून येत्या लोकसभेमध्ये त्यांना या लोकसभेमध्ये राणे साहेबांना लीड मिळालं नाही. काम केलं नसतं तर लीड मिळालं नसतं.
राजन तेलींचं आणि दीपक केसरकरांची मन जुळवण्याचं काम तुम्ही करणार आहात का?
बघा, राजन तेली पण माझे मित्र आहेत, केसरकर साहेब आमचे नेते आहेत. बघा, इच्छुक असणं मी मगाशी पण बोललो, आता ते इच्छुक आहेत. शेवट अंतिम निर्णय त्या पक्षाचे नेते देवेंद्रजी आणि आमच्या पक्षाचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे दोघे ठरवतील काय करायचं. शेवट माझ्या माध्यमातून मला जो रिपोर्ट येतो तो मी देईन.
पण त्या दोघांची अशी मागणी आहे की दीपकभाईंना पक्षातून काढून टाका म्हणून ते शिंदे साहेबांना भेटले, राजन तेलींना पक्षातून काढा म्हणून दीपकभाईंचं स्टेटमेंट होतं. दोघंही एकमेकांना पक्षातून काढा म्हणून मागणी करतात.
बघा, आपण
पण मंत्रिपदावर नये, हकालपट्टी करा असं राजन तेली म्हणतात.
मला बघा, मला एवढंच सांगायचं तुम्हाला की आपण महायुतीमध्ये काम करतोय. महायुतीमध्ये शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी, अजित पवार गट आम्ही एकत्र म्हणून काम करतो. तर एकत्र काम करत असताना आपण आपल्या पक्षाबद्दल जे काय त्यांना काढून टाका, यांना काढून टाका, हे आपल्या हातीत नाही आहे. ते आपल्या पद्धतीने बघा, इच्छुक असल्यामुळे कोण दावे करत असतील किंवा आरोप करत असतील, त्या आरोपाला मी काय बोलू शकतो?
मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अविनाश यादव मनसेचे उभे राहणार अशी चर्चा आहे, काय?
बघा, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मीच राहतो, तिथे आम्ही नाही, हे सगळेच आम्ही, हे नगरसेवक सगळे तिथलेच आहेत असं समजून चाललं. तिथे कोणी किंवा आरोप करत असतील, त्या आरोपाला मी काय बोलू शकतो?
मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अविनाश यादव मनसेचे उभे राहणार अशी चर्चा आहे, काय?
बघा, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मीच राहतो, तिथे आम्ही नाही, हे सगळेच आम्ही, हे नगरसेवक सगळे तिथलेच आहेत असं समजून चाललं. तिथे कोणी लावलं तर मुख्यमंत्री 1 लाख मतांनी निवडून येणार. मी आजच सांगतो.